Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
pusadnagarparishad प्रशासनाच्या अनियोजनबद्ध कारभारामुळे रस्त्यावरील घाण पाणी शिरले नागरिकांच्या घरात. रस्त्यापासून ते घरापर्यंत संपूर्ण परिसर झाले जलमय. pusad नगर परिषदेच्या अनियोजनबद्ध आणि निष्क्रिय कारभारामुळे सार्वजनिक नाल्यातील आणि रस्त्यावरील घाण पाणी नागरिकांच्या घरात शिरल्याने हाल होत आहेत. त्याबाबत सविस्तर असे की दिनांक एक सप्टेंबर रोजी झालेल्या मुसळधार पावसाने सर्वत्र थैमान घातले असून pusad शहरात संपूर्ण परिसरातील वेगवेगळ्या क्षेत्रात परिसर जलमय झाले आहे. यात विशेष म्हणजे pusad नगर परिषद प्रशासनाने कोणत्याही प्रकारचे नियोजन न केल्याने पावसाळ्याचे पाणी सार्वजनिक नाल्यांमध्ये आणि नाल्यांचे पाणी रस्त्यावर शिरत असल्याचे दृश्य सर्वत्र पाहावयास मिळाले. pusad नगर परिषदेच्या वतीने सार्वजनिक नाल्यांमधील घाण कचरा काढला जात नाही आणि या सार्वजनिक नाल्या ब्लॉक होऊन त्यातून पाणी वाहण्यास अडथळा निर्माण होत असल्याने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील मोहम्मदिया मस्जिद परिसरात सदर नाल्यातील घाण पाणी साचत असल्याने मुस्लिम बांधवांना नमाज अदा करण्यासाठी ये जा करण्यास त्रास सहन करावा लागत आहे. मागील दोन वर्षापासून नगर परिषदेच्या निवडणुका रखडल्याने नगर परिषद प्रशासनावर कोणतेही नियंत्रण नाही. त्यामुळे नगर परिषद pusad प्रशासनाचा मनमानी कारभार सुरू आहे. त्यामुळे pusad विधानसभा क्षेत्रातील आमदार या गंभीर समस्येकडे लक्ष देतील का, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.